लक्षात आलं का? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली जे आपण प्रजासत्ताक झालेलो आहोत, लक्षात आलं का? तर त्या दिवशीपासून हा देश to the people, for the people, by the people. Sir, आम्ही तुमचे मत विचारतोय. अरे माझं मत विचारायचं काय कारण आहे तुमचं? तुम्हाला दुसरीकडे कशाला भरकटवतोय? लक्षात आलं का? मी काय त्यांचा काय समर्थक किंवा विरोधक नाहीये. तू तुझं तुझं स्थानिकला बघ. लक्षात आलं का? कुलकर्णी साहेब, ते परवाचं उत्तर द्या आणि सोमनाथ शिंदे जिथं कुठं असतील ते त्यांनी ते एक सांगायचं की मंगेश भुसे साहेबांनी अजितदादांना पत्रक दिलेलं. लक्षात आलं का? यवतमाळच्या आंदोलनाच्या आदल्या दिवशी. तुमचं मत विचारतोय. अरे मी म्हणतोय त्यांचं स्वतःचे कोर्टात तारखा चालू आहेत आणि तुम्हाला विचार त्यांचं मत, तुमचं मत विचारतोय. काय तुला त्या मताचं काय करायचंय? काय द गिरणीत टाकून काय भरडून आणायचंय काय माझ्या मताला? अरे नशीब माना त्या तुमच्या सोलापूर जिल्ह्याच्या त्या बिचाऱ्या एका वर्तमानपत्राने त्यावेळेस जसं संकेतस्थळावरती गट नंबर अपलोड झाले, आपण इकडं व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि त्यांनी देखील तिथं उचल खाऊन स्थानिक वृत्तपत्रात, नाहीतर तुमचे अजून माझ्या अंदाजाने आलाय का तुमचा गौडगावचा गट नंबर? झाले का स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्धी? मागवलेत का हरकती तुमच्या? तर ते धन्यवाद द्या त्या ह्याला. तिथला जो स्थानिकचा आता पेपरची माझ्याकडे कटिंग मला मार्चमधली हुडकावी लागल, तिथला पेपर आहे त्याला बिचाराचा त्याला सत्कार चमत्कार करा. लक्षात आलं का? कारण का एक ते बऱ्याच वेळा गोष्ट सांगितलेली आहे, एकदा निघालेलं राजपत्र. अजून काय सांगायचंय माहिती आहे तुम्हाला मला, की तुमचं समर्थन असो, विरोध असो किंवा तुमची सार्वजनिक काय कामाचं नाही हो ह्याच्यात. किरण काजळे, तुम्ही सोलापूरला ज्यावेळेस हरकत देऊन आले, वैयक्तिक हरकत दिली का सामूहिक दिली? तर तुमचं पाच पट जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर तुमची तिथं वैयक्तिक जे काही तिथं सोलापूरचे सदाशिव पडदुणे सर आहेत, बार्शीचेच आहेत, काय म्हणतात त्याला, भूसंपादन अधिकारी म्हणजे जिल्हाधिकारी लेवलचा हां हे असतो ऑफिसर, तर त्यांना विचारा की बाबा आम्हाला वैयक्तिक संमती द्यायची आहे, तर तो मायना घ्या. दुसरी गोष्ट काय म्हणतात त्याला, एक लक्षात घ्या, माझा संभ्रमाला आणि असत्याला विरोध आहे कुलकर्णी काका, मला तुमच्यावरती मला रोष नाहीये, फक्त आधीच गोंधळात गोंधळ आहे, तुम्ही त्याच्यात भर टाकण्यास तुम्ही पात्र ठरू नका. मी नेहमी तुम्हालाच ह्याचे उत्तर मागणार आणि ते सोमनाथ शिंदेंना, अजितदादांना, मंगेश भुसेंनी पत्रक दिलं याचं, कारण का मला सरळ स्पष्ट दिसत असतं की कोणाचं मत काय आहे. दादा भुसे साहेब मागच म्हटले होते की कुठलंही जे काय आहे शेतकऱ्यांशी चर्चा घे केली जाईल आणि मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट तिथं विधानसभेत प्रश्नाला उत्तर देताना सांगितलेलं आहे आणि परवा अकोल्याच्या कार्यक्रमाच्या वेळेस देखील. लक्षात आलं का? तोडगा काढला जाईल. त्यामुळे किरण काजळेंना जर वाटत असेल की सगळा राज्याचा गाडा सोडून तुमच्यात फक्त रोज उठून फक्त एक बाईट द्यावी, लक्षात आलं का, तर ते तसं शक्य नसतं, साहजिकही नसतं. आलं का लक्षात? प्रक्रिया न्यायप्रविष्ट असते, राजपत्राद्वारे ती काय म्हणतात त्याला लागू झालेली आहे. याच्यात राज्यकर्त्यांनी किंवा इतर कुणीही कसलाही दखल देऊ शकत नाही. हे तुम्हाला कधी कळणार देव जाणो. लक्षात आलं का? कारण का आत्तापर्यंत आम्ही सुरत चेन्नईच्या वेळेस असं बरंच विरजण घातलेलं आहे. लक्षात आलं का? किंवा असं बरंच लोणचं आता भिजत पडलेलं आहे. आलं का लक्षात? काल देखील सांगितलेलं आहे, ज्यांचं समर्थन असेल, संमती असेल त्यांनी सार्वजनिक बरोबर वैयक्तिक द्या आणि ज्यांचा विरोध असेल त्यांनी आंदोलन आंदोलन आपलं आवेदन, निवेदन किंवा पूर्वसंमतीने आंदोलनाबरोबर न्यायालयीन पाठपुराव्याची तयारी करा तुमच्या जनहित याचिकेद्वारे. राहिली गोष्ट ते सोडून दे रे आता, बाकीचं नको बडबड करू. आलं का लक्षात? उगं तेच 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 उगं भरट चूर्ण करून काय उपयोग होत नसतो. कोंबडी उगं त्या ह्याच्यावरती बसल्यासारखं तेच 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 विचारू नको. तुझ्या बुद्धीप्रमाणे जर मी बसलो एकाच ह्याच्यावरती भरट टाकत तर अख्खा नाही का महाराष्ट्र.